सांगली, मिरज, कुपवाड शहरासह संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्येच पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीची सध्या जोरदार तयारी सुरू आहे आणि या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत धनगर ओबीसी बहुजन समाजाचे नेते तथा कामगारांचे नेते मान्य श्री हरिदास लेंगरे साहेब. आणि या तयारीची माहिती देण्यासाठी आत्ता आपल्यासोबत ते उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याकडून या जयंती संदर्भातले सविस्तर अशी माहिती या ठिकाणी घेणार आहोत. लेंगरे साहेब, संपूर्ण महाराष्ट्रातल्या समाज बांधवांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण तुम्ही एवढ्या मोठ्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष झालात, त्याबद्दल मी सकल महाराष्ट्रातल्या समाज बांधवांच्या वतीनं, अहिल्या भक्तांच्या वतीनं, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे जे जे अनुयायी आहेत त्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मी पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो की एवढ्या मोठ्या जयंतीची जी तयारी सुरू आहे, ज्या जयंतीची संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे, त्या जयंतीची तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
सर्वात पहिलं मी मनपूर्वक तुमचं धन्यवाद देतो, मानतो. हे अतिशय सांगली जिल्ह्यात आणि संपूर्ण ग्रामीण भागामध्ये जयंतीची जोरदार तयारी चालू आहे. संपूर्ण भागाभागामध्ये कुपवाड असेल, मिरज असेल, सांगलीचा काही भाग असेल, शहरातला आणि एकूणच ग्रामीण भाग, त्या ठिकाणी आम्ही जागोजागी बैठकीचं नियोजन केलेलं आहे. जागोजागी कार्यकर्त्यांचं जाळं जोडून 30 तारखेला भव्य मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक विजयनगर चौकातून ती स्मारकापर्यंत एक अतिशय धूमधडाक्यामध्ये मिरवणूक निघणार आहे. 4 हा उंट त्या ठिकाणी आम्ही मिरवणुकीसाठी तयार केलेले आहेत. ते उंट, हा उंटाच्या वरून या वेळेला महिला आणि मुलं अशी एकूण ही मिरवणूक चांगल्या पद्धतीने निघणार आहे, शोभायात्रा काढणार आहे.
4 उंट, अरे वा, अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणजे शोभायात्रा काढायचं नियोजन.
त्याचबरोबर दुसरा विषय आहे, आत्ताच भव्य या ठिकाणी टेनिस बॉल स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली होती. 25-26 तारखेला ही स्पर्धा आयोजित केलेली होती. 30 तारखेला सकाळी क्रॉस कंट्री अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. 31 तारखेला या ठिकाणी महाप्रसाद आणि या ठिकाणी प्रबोधनाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या ठिकाणी गावोगावी ज्योतीचा कार्यक्रम, या ठिकाणी ज्योत घेऊन गावोगावी या ठिकाणी एक अहिल्यादेवी होळकरांची एक ऊर्जा या ठिकाणचा विचार घेऊन गावोगावी या ठिकाणी लोक जातात.
पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती ही खऱ्या अर्थानं एक लोक चळवळ झाली पाहिजे अशी तुमची भूमिका आहे आणि त्यासाठी सातत्यानं तुम्ही प्रयत्न करत आहात आणि म्हणून तर समाजानं तुम्हाला ही संधी या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं ही जयंती लोक चळवळ म्हणून पुढे आली पाहिजे यासाठी आपण काय करताय?
निश्चितच खरं तर लोकमाता देवी अहिल्याबाई होळकरांनी गेले 300 वर्षापूर्वी जे काय महाराष्ट्रामध्ये आणि एकूण देशामध्ये एक पुरोगामी विचार, एक आध्यात्मिक विचार या ठिकाणी जे पेरलेले आहेत ते आज या ठिकाणी प्रत्येक माणसाच्या रूपाने उगवताना दिसत आहेत. अहिल्याबाई होळकरांचं कार्य, कर्तृत्व, नेतृत्व इतकं मोठं होतं की प्रचंड. हे म्हणजे आज इथं कोणाला सांगण्याची गरज नाही. एक महिला असून ज्या वेळेला त्यांच्यावरती आक्रमण झालं होळकरशाहीवरती, राघोबा दादा पेशवे 55,000ची जरबंद फौज घेऊन ज्यावेळी होळकरशाही ताब्यात घेण्यासाठी निघाले होते त्यावेळेला अहिल्याबाई होळकर कडाडल्या की तुम्ही होळकरशाही ताब्यात घेण्यासाठी येत आहे का पाहुणं होऊन येत आहे, लढाईसाठी येत आहे का पाहुणं होऊन येत आहे, ही एकदा आम्हाला सांगा. जर पाहुणं होऊन येणार असेल तर तुमच्या स्वागतासाठी तयार आहे, आणि जर तुम्ही होळकरशाही ताब्यात घेण्यासाठी लढाईसाठी येणार असेल तरी आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत. आणि त्यांचा तो करारी बाणा बघून त्यावेळचे राघोबादादा पेशव्यांनी सुद्धा हार मानली आणि तिने खलिदा पाठवला की आम्ही पाहुणं होऊन येतोय, म्हणजे तो त्यांचा करारी बाणा. आणि आज आम्हाला असं वाटतंय की तो अहिल्याबाई होळकरांचा करारी बाणा त्यांच्या अनुयायी विसरलेत की काय, आणि म्हणून ती ज्वाला तो विचार घेऊन आम्ही आज गावागावामध्ये जातोय, लोकांच्यामध्ये ती विचार जनजागृती करण्याचं काम या स्मारकाच्या समितीच्या माध्यमातून चालू आहे.
वैचारिक जाणीव जागृती करत असताना समाजाचा त्याला प्रतिसाद कसा मिळतोय ते सांगा.
अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाचा पाठिंबा आहे आणि एकूण धनगर समाज नाही तर संपूर्ण बहुजन समाज सर्व स्तरातून चांगल्या पद्धतीने पाठिंबा मिळतो.
कशा पद्धतीनं जास्तीत जास्त लोक या जयंतीमध्ये सहभागी होतील ते सांगा जरा.
खरं तर आम्ही जे नेटकं नियोजन केलेलं आहे, आमचे सहकारी म्हणजे ज्यांच्या माध्यमातून या स्मारकाचं त्या ठिकाणी वेळ काम झालेलं आहे, मानेसाहेब असतील या ठिकाणी, मानेसाहेबांच्या माध्यमातून हे आणि त्यावेळी त्यांच्याबरोबर असणारे इतर 8 नगरसेवक त्यांच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी मानेसाहेब असतील आणि आता जे आमची निवड झालेली आहे दादासाहेब, मी स्वतः अध्यक्ष आहे, दादासाहेब कोळेकर उपाध्यक्ष आहेत, विशालजी सरगर खजिनदार आहेत, शंकर हाके आणि अजित खरात, हे सगळेजण आम्ही जाऊन जागोजागी बैठकीचं नियोजन केलेलं आहे. आणि या बैठकीच्या माध्यमातून लोकांना अपील करतोय, आम्ही लोकांना आवाहन करतोय की 31 तारखेला तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या. मिरवणूक संध्याकाळी 30 तारखेला आहे, 30 तारखेच्या कार्यक्रमाला देखील आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं लोकांना आम्ही अपील करतोय. आणि लोकांचा सुद्धा त्यातला अतिशय चांगल्या पद्धतीने पाठिंबा आहे. आम्ही 10 लोकांना सांगितलं तर ते 10 लोक 100 लोकांच्यापर्यंत हा मेसेज देत आहेत आणि त्याच्यामुळे हा अतिशय चांगल्या पद्धतीने लोकचळवळ उभा राहायला लागली.
धनगरी ओव्या देखील आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत.
हो, 30 तारखेला धनगरी, 29 तारखेला संध्याकाळी धनगरी ओव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या ओव्यांच्या माध्यमातून प्रबोधन आणि जी अस्मिता आहे आपली आणि एक लोककला ही जागृत ठेवण्याचं काम आम्ही करतो.
पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी जे आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणुकीपासून आपण कोणती प्रेरणा घेतली पाहिजे, समाजानं कोणती प्रेरणा घेतली पाहिजे?
तर खरं तर अहिल्यादेवी होळकरांचा जर संपूर्ण इतिहास बघितला तर प्रचंड संघर्षशील आहे. वयाच्या 29व्या वर्षी त्यांना त्यांचे पती सोडून गेले, काही दिवसानंतर सासरी सोडून गेली, सासू सोडून गेली.
त्यानंतर त्यांचा मुलगा सोडून गेला, मुलगीने मुक्ताई सोडून गेली, नातू नात्याबा सोडून गेला, जावा यशवंत फणसे सोडून गेला आणि पुन्हा उरले शहाजी आणि जवळच असं कोणच राहिलं नाही. म्हणून शहाजी आणि महादाजी ही त्यांचे दोन सख्खे भाऊ त्यांनी जवळ ठेवले, ते पण काही दुर्दैवान सोडून गेले. ही एकटी महिला ह्या सर्व विरोधकांना भरून पुरली आणि ह्या महिलेचं कौतुक करावं थोडं आहे. आणि त्यांचं जे विचार आहे, त्यांचा चोख करारी बाण आहे, आज समाजामध्ये नसानसामध्ये भिनण्याची नितांत गरज आहे. आणि मला विश्वास आहे, ज्या दिवशी अहिल्याबाई होळकरांचा विचार, त्यांचा करारी बाणा ज्या वेळेला ह्या बहुजन समाजामध्ये आणि धनगर समाजामध्ये भिनेल, त्या दिवशी या महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये धनगरशाहीचं, होळकरशाहीचं राज्य.
निश्चितच करारी बाणा, स्वाभिमान, आत्मसन्मान या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत असं लेंगरे साहेब म्हणतायत. पण दुसऱ्या बाजूला अहिल्यादेवी होळकर या राज्यकर्त्या होत्या आणि आज त्यांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन जात असताना धनगर जमात मात्र राज्यकर्ती होण्यापासून कोसो मैल दिवसेंदिवस दूर दूर चाललेले आहे.
तर त्यामध्ये दोन गोष्टी आहेत की प्रामुख्यानं धनगर समाजाचा गेल्या काही दिवसापूर्वी जे एक राजकीय खच्चीकरण झालं, मानसिक खच्चीकरण झालं आणि एक स्वतःची अस्मिता गमवून बसवला आणि कुठं तर ह्या महापुरुषांच्या विचारांची त्यांना थोडासा विसर पडला, त्याच्यामुळे की त्यांना ह्या गोष्टीचा अडचणींचा सामना करावा लागला. परंतु आज सुदैवानं आणि आमचा स्वाभिमान, आमचा अभिमान एक जागृत झालेला आहे. लोकांच्यामध्ये, महिलांच्यामध्ये अहिल्याबाई होळकर जागे झाल्या, आज युवकांच्यामध्ये यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर जागे झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण महापुरुषांचा विचारांचा, कर्तृत्वाचा, नेतृत्वाचा वारसा घेऊन आज धनगर समाजाची घोडदौड चालू आहे. धनगर समाज हा अतिशय प्रामाणिक, धनगर समाज हा अतिशय धाडसी की कुठल्याही संकटाला न डगमगता सामोरं जाण्याची क्षमता असलेला हा धनगर समाज मधल्या काळामध्ये कुठं तर थोडासा या सगळ्या गोष्टीचा, महापुरुषांच्या विचारांचा विसर पडला होता, अहिल्याबाई होळकरांच्या विचारांचा विसर पडला होता, तो आता जागा झालेला आहे. ती ठिणगी मनामध्ये प्रत्येक जणाच्या पडलेली आहे. तिचा वनवा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच म्हणजे पुन्हा धनगर समाज जो आहे तो वैभवाच्या शिखरावरती गेल्याशिवाय राहणार नाही असं लेंगरे साहेब या ठिकाणी म्हणतात. लेंगरे साहेब, तुम्ही कामगारांची चळवळ देखील मोठ्या प्रमाणावरती उभी केलेली आहे, ते कामगार या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत का?
निश्चितपणे सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या हद्दीमध्ये जवळपास 15 ते 20 हजार माथाडी कामगार, असंघटित क्षेत्रातील इतर कामगार आहेत. या कामगारांच्यापर्यंत आम्ही पोहोचून आताच मी मिरज या ठिकाणी वेअरहाऊसला, सेंट्रल वेअरहाऊस आहे त्या ठिकाणी माथाडी कामगारांना जाऊन निरोप देऊन आलेलो आहे. ती लोकंसुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत. दोन्ही सिमेंटची स्टेशनवरचे, Sangli station, Miraj station, MIDCमध्ये असंख्य असंघटित संघटित कामगार या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. आणि अहिल्याबाई होळकरांनी सुद्धा शेतकरी, कष्टकरी, कामगार, शोषित, वंचित या घटकांना आयुष्यभर न्याय देण्याचं काम केलेलं आहे. एक त्यांचा आणि या कष्टकरी वर्गाचं एक आगळं वेगळं नातं आहे. त्याच्यामुळे या सोहळ्यासाठी एक घरचा कार्यक्रम म्हणून, आपल्या देवाची यात्रा म्हणून, कुलस्वामीची यात्रा म्हणून या सोहळ्यासाठी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित राहणार, त्या शंकाच नाही.
तुम्ही रक्तदान शिबिराचं देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि शेकडो बाटल्या रक्त जे आहे ते संकलित करण्याचा मानस तुम्ही या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. जास्तीत जास्त अहिल्या भक्तांनी या ठिकाणी रक्तदान केलं पाहिजे, यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, खरं तर रक्तदान हे एक अतिशय पुण्याचं काम आहे की कुठलंही नातं तयार नसताना ज्यावेळी आपण रक्तदान करतो त्यावेळेस त्याच्या शरीरामध्ये आपलं रक्त जाऊन एक रक्ताचं नातं तयार होतं, त्याला एक माणुसकीचं नातं म्हणतो. ज्या अहिल्याबाई होळकरांनी आयुष्यभर माणुसकीचं नातं जपलं, म्हणजे एक मानवजातीसाठी नव्हे तर पशुपक्षासाठी सुद्धा त्यांनी विचार केला, पशुपक्षासाठी राखीव भूखंड ठेवले आणि म्हणून त्यांच्या या पवित्र दिवशी आणि म्हणून आम्ही हा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकरांची जयंती 31 मेला येते आणि जागतिक तंबाखू दिन म्हणून त्या दिवशी साजरा केला जातो. आणि म्हणून एक कुठं युवकांनी
तंबाखू विरोधी दिन,
तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो. मग हे युवकांनी त्यामध्ये व्यसनामध्ये न अडकता एक रक्तदानाचं एक पुण्याचं काम करावं हा त्याच्या पाठीमागचा संदेश आहे.
मग तंबाखू विरोधी दिन असेल तर तुम्ही आपल्या कार्यकर्त्यांना तशी काही शपथ वगैरे देणार आहे?
निश्चितपणे आम्ही गेल्या वर्षी सुद्धा मी ज्या वेळेला मी माझं 2 मिनिटाचं भाषण होतं त्यावेळेला मी सुद्धा लोकांना सांगितलं होतं की आपण तंबाखू न करता, व्यसन न करता जर खऱ्या अर्थानं जर समाजामध्ये वावर चालू केला तर आपलं बघून दुसरा, दुसऱ्या बघून तिसरा, तिसरा बघून चौथा एक लोक चळवळ उभा राहील. आणि हीच अहिल्याबाई होळकरांना खरा वाढदिवसाच्या शुभेच्छा असते.
जयंती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा असतील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. शेवटचा एक प्रश्न, समाज बांधवांनी या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी झालं पाहिजे यासाठी तुम्ही त्यांना काय आवाहन?
खरं तर आपण आता जयंती म्हणाला, ठीक आहे, आम्ही जयंती मानतच नाही, आम्ही वाढदिवस मानतो. अहिल्याबाई होळकर आहेत तिथल्या माणसाच्या प्रत्येक जणाच्या हृदयात आहेत, प्रत्येक जणाच्या मनामनामध्ये आहे त्या बाई होळकर आहेत, त्याच्यामध्ये गेलेल्या नाही. आणि गेलेल्या माणसाची जयंती साजरी करते अहिल्याबाई होळकर आहे, हयात आहेत असं आम्ही मानतो. आणि त्यामुळे जे आता जे एक लोकचळवळ उभा राहिलेले त्या लोकचळवळीला सर्व स्तरातून पाठिंबा मिळतो. अहिल्याबाई होळकरांचं कार्यकर्तृत्व, नेतृत्व हे विशाल आहे, पर्वता एवढं आहे. आणि हे विचार चारी दिशेनं वारं ज्या पद्धतीने वाहतं त्या पद्धतीने वाहायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे परिवर्तन 100% चांगल्या पद्धतीचं होईल असं माझ्यासारखे एक सामान्य कार्यकर्त्याला, समाज बांधवाला वाटतं.
निश्चितच. तर हे होते माननीय श्री हरिदास लेंगरे साहेब आणि यांनी सांगितलेलं आहे की किती मोठ्या प्रमाणावरती पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे ते. त्यामुळे माझे देखील तुम्हा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये हजारोंच्या संख्येनं सहभागी व्हावं. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.